आपल्या हिंगोली जिल्ह्यात मिनी सरस म्हणजे महिला बचत गटांच्या द्वारे जे प्रोडक्ट्स आहेत अ, त्यांची प्रदर्शनी हिंगोली जिल्ह्यात सुरू झालेली आहे. अ, पुढचे पाच सहा दिवस ही प्रदर्शनी अ, या जिल्हा परिषदच्या मैदानात राहणार आहे. जवळजवळ पंच्याहत्तर स्टॉल्स, विविध प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये आहेत. काही खाद्यपदार्थ आहेत, अ, काही सेंद्रिय शेतीचे पदार्थ आहेत, काही हँडीक्राफ्टचे प्रोडक्ट्स आहेत आणि एकदम ऑथेंटिक, म्हणजे कुठलेही केमिकल्स नसलेले आणि फ्रेश प्रोडक्ट्स या ठिकाणी आहेत, अ, जे आपली महिला बचत गटांनी बनवलेले आहेत. म्हणून अ, माझा सर्व नागरिकांना आवाहन राहील की आपण येऊन नक्कीच हे प्रोडक्ट्स पाहावं आणि आपल्याला नक्कीच चांगलं वाटणार तर आपण खरेदी करूनही जावं. अ, म्हणून मी माझे सर्व जे डिपार्टमेंट्स आहेत जिल्ह्यात, एच ओ डीज आहेत, कर्मचारी आहेत प्रशासकीय, त्यांनाही आवाहन केलेलं आहे की त्यांनी विथ फॅमिली येऊन इथे अ, अ, सरसमध्ये सहभागी झाले पाहिजे आणि या निमित्ताने अ, महिलांना रोजगार तर होईल उपलब्ध, पण त्यांना एक प्रोत्साहनही त्या ठिकाणी भेटणार आहे.
अ, सर, महिलांचं म्हणणं आहे की हिंगोली शहरामध्ये कुठेतरी त्यांना स्वतःचं दु जागा पाहिजे, तरच त्यांच्या बिझनेसमध्ये वाढ होईल. आपण आपले काय परिस्थिती?
अ, एक जे आपण जसं सांगितलं असं एक अ, जसे आपले मेगा मार्ट असतात, असा एक एक बचत गटांचा मार्ट एक अशी संकल्पना आहे, त्याचा करता पण येऊ शकेल. आपण बचत गटांच्या मार्फत आणि P D D R D मार्फत त्याचा प्रस्ताव बघू कसे करता येईल. पण तोच म्हणणं आहे की आज बचत गट आलेले आहे, तुम्ही जर पाहिलं असेल प्रत्येकांचे कार्ड पण आहे, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, म्हणजे कोणाला काही प्रॉडक्ट्स पाहिजे तर डायरेक्टलीही संपर्क साधून आपण घेऊ शकतो. विशेष करून ई कॉमर्स प्लॅटफॉर्म्स जसे की उमेद मार्ट, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, त्याच्यावरही काही प्रोडक्ट्स आहेत. तर आज रोजी ऐसा नाही आहे की प्रत्यक्ष दुकान आपण बांधून त्याच्यामध्ये जर विक्री केली तरच विक्री होणार, असाही काही नाही. इतरही माध्यम आज रोजी आहे, डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहे, त्याचाही आपण वापर करण्याचा प्रयत्न करतो. पण नक्कीच जे एक मागणी आहे याच्यावर नक्कीच आपण विचार करू आणि महिला बचत गटांसाठी एक कायमस्वरूपी मार्ट कसं उभा करतो त्याच्यावर आपण लक्ष घालून ते कार्यान्वित करू.
सर, आपल्या जिल्हा परिषद कार्यालयाच्या पाठीमागं मागील तीन वर्षापासून गाळे बांधलेले आहेत, त्याचं आतापर्यंत कुठं लोकार्पण झालं नाही, कुणाला दिले पण नाही, त्याचं आपण काय सांगू?
अ, त्याच्याबद्दल मला माहिती घ्यावं लागणार आहे, पण अशी जर प- असेल तर नक्कीच त्यालाही थोडं डागडुजी करून अ, पुढे
नवीनच आहेत त्या.
नाही तर शेष फंडातून उभे केलेले आहेत ते
बरं मग
नवीन नवीन आहेत, सर्व नवीन आहेत.
जिल्हा.
मग त्याच्यामध्येही काहीतरी अ, म्हणजे तो जिल्हा परिषदचा विषय आहे, त्यांच्याशी चर्चा करून अ, त्याच्यामध्ये काही बचत गटांसाठी काही राखीव ठेवून काही करता येऊ शकलं तर नक्कीच ते पण आपण मार्ग पाहता येईल.
आता हा जो पाच दिवस कार्यक्रम आहे, आपण नाग- हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांना काय आवाहन करसाल इथं खरेदी करण्यासाठी?
माझं आता जे अगोदरचं आव्हान होता तोच राहील की त्यांनी सकाळी संध्याकाळी येऊन अ, जास्तीत जास्त खरेदी करावी. प्रत्येक प्रोडक्ट्स खरेदी करून पाहावं की कसं आहे, इतर प्रोडक्ट्सपेक्षा कसं तो चांगला आहे तेही पाहावं आणि मग अ, अ, त्यांनी महिलांसोबत संवादही साधावा की त्यांनी कसे निर्मिती केली, काय निर्मिती केली, कारण तुझे एक ग्रामीण महिलांची झुंज आहे तेही नागरिकांना लक्षात आली पाहिजे आणि ते जर त्यांनी चर्चा विना विमर्श केला तर नक्कीच त्यांनाही प्रोत्साहन भेटेल आणि ना महिलांनाही प्रोत्साहन भेटेल.
Thank you sir.